दमली हलदान दल्यांना मारली बुट्टान.
तर आता मंडळाचा गणपती आलेला आहे, तर चला जाऊया. इथे गणपती आलाय, आम्ही सगळी बसलोय वाट बघत. पुढे यायची वहिनी, आज झिम्मा खेळायचा.
येऊया की.
हा? रोज होते का? आठवडा झालं.
नाही नाही, तब्येत बरी नव्हती.
तुम्ही थांबणार आहे सर झिम्मा काय थांबणार ना?
तब्येत बरी नव्हती ग.
खरोखर खेळायचं जरा का विना.
होय होय, नक्की.
आज आजपासून गणपती चालू झालाय म्हणून तर हो खेळायचं ना.
जरा नाही, जास्त खेळायचं. खेळायचं नक्की.
बघा बघा, व्हिडिओ शूटिंग झाले. राज नाचायला लागलाय. भारी भारी, इथं नाचायला लाव्या आता. थांब. मोरया मोरया. तर इथे आम्ही आता जमलोय झिम्मा फुगडी खेळायला. किती टकले? एक, दोन, थांब या आलंच बघ. दोन, तीन, चार, पाच, सात जण आहे.
आणि तिकडे हाय.
अजून कोण हाय का? यायचं कोण? बोलवून आण जा लवकर. ए ओ, इकडे ये, दिसली नाहीस कॅमेऱ्यात. ए ओ, गाणं म्हण. ए बेटा, जरा गप. हा, आप्पाचा
आप्पाचा विषय
हा
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
आप्पाकडे क्रेडिट क्रेडिटचा हा कार्ड आहे.
कार्ड आहे. कार्ड आहे. आप्पाच्या घरात आहे झटपट.
ओ गो बाई,
आप्पाचा बाहेर लय लाड आहे.
हिनं पूर्ण केलं. आबात पडल्या मगा ग
ओवी उठ.
फुगडी बघा ग बघा ग.
बघा, बघतो बघतो हो.
कसलं बसतोय. ओय, इथं उभं राहिला मला.
उभा राहा येत नाही.
ए, चिटिंग करायची नाही हा.
बघ की मला.
ए परी लांब होतो.
ओय की.
कोंबडा करा.
घोडा जरा उंच उड उंच उड्या मारू दे.
घोडा उड्या मारल्या पाहिजे घोड्याला.
आ, स्वरा जिंकली, स्वरा जिंकली, स्वरा.
माझ्या जिम्म्याला झाली रात ग, झाली रात.
माझ्या जिम्म्याला झाली रात ग, झाली रात.
गणपतीच्या या देवळात ग, देवळात.
गणपतीच्या या देवळात ग, देवळात.
गणपती नखरेबाजी ग, नखरेबाजी.
आमचा गणपती नखरेबाज ग, नखरेबाज.
त्या देवळाला चारी चक्र ग, चारी चक्र.
त्याच्या देवळाला चारी चक्र ग, चारी चक्र.
चारी चक्राला ऐंशी मोती ग, ऐंशी मोती.
चारी चक्राला ऐंशी मोती ग, ऐंशी मोती.
ऐंशी मोत्याला ऐंशी नाक ग, ऐंशी नाक.
ऐंशी मोत्याला ऐंशी नाक ग, ऐंशी नाक.
पोरी झिम्म्याला खाली वाक ग, खाली वाक.
पोरी झिम्म्याला खाली वाक ग, खाली वाक.
झिम्मा खेळू झिम्मा,
झिम्मा खेळू झिम्मा,
झिम्मा खेळू झिम्मा.
झिम्मा खेळू झिम्मा.
चिरे बाई चिरे विहिरीतले चिरे, चिरे बाई चिरे विहिरीतले चिरे, आमची फुगडी गरगर फिरे.
सुट्टी काय?
ए काटवट का नाही झाला?
परे काय खेळायचे? काय? चीप चुई पुई चुई पुई.
पुई पुई.
हा.
One, two, three, start.
चिपू घाल.
रांगोळी बिस्कटलीच आमची छी पुई करतीय.
दोन्ही पाय घसरा.
होय कर की कर की. दमली दमली हलदान दल्यांना मारली बुट्टान चियप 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 चियप.
हे आमच्या परीची चिया बघा. हम्म.
घोडा इकीचा इकीचा भुयेकरांच्या लिकीचा लिकीचा भुयेकरांच्या लेकुरी गोरी हळद लावा थोडी थोडी हळदीचा हुंडा हुंडा रेशमाचा गोंडा गोंडा. हं, खेळा का? गड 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 गड. ए, जा की होय. रेडा का नाचतोय बघ की गंड बसलाय.
उड्या मारायच्या का?
उडी मार. उडी मार.